संविधान दिनाचे औचित्य साधून बहुजन समाज पार्टीच्या वतीने घाटकोपर कामराजनगरमध्ये अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधान दिनाच्या, संविधान दिनाच्या, संविधान दिनाच्या! अरे नारी के सम्मान में, अरे संविधान के सम्मान में.
संविधानाचा गौरव म्हणून आपल्या नगरामध्ये आपण या संविधान रॅली आयोजित केलेली आहे बहुजन समाज पार्टीच्या वतीने. संपूर्ण भारतामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने भारताच्या संविधानाचा गुणगौरव अतिशय धूमधडाक्यात साजरा होत आहे आणि त्याच धर्तीवर आपल्या या रमाबाई आणि कामराजनगरमध्ये तसेच घाटकोपरमध्ये भव्य दिव्य संविधान रॅली आयोजित करण्यात आली आहे. तरी या संविधान गौरव रॅलीला उपस्थित सर्व आजी माजी कार्यकर्ते व हितचिंतकांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज संविधानात गौरव दिनानिमित्त भारताच्या संविधानाची उद्देशिका इथं वाचण्यात येणार आहे. तरी सर्वांनी माझ्या पाठून बोलायचं आहे. तर आज संविधान गौरव दिन हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान सांगायचं म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या संविधान सभेवर त्यावेळेचे प्रस्थापित पक्ष बाबासाहेबांना संविधान सभेवर घेत
संविधान दिनाच्या लाख लाख शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
आज या दिनानिमित्त काय जे प्रश्न, ज्या समस्या खरोखर फक्त संविधान बोललं जातं, त्याची पायमल्ली होते कुठंतरी, त्या गोष्टीचा एक येत नाही. फक्त संविधान याचा मान सन्मान कुठेतरी कमी होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, संविधानाची पायमल्ली होती हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. ज्या प्रकारे ठिकठिकाणी काही मनुवादी लोक जे संविधानाला बदनाम करण्यासाठी बोलतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं नाही. मग तो संविधान सभेमध्ये जो सरदार वल्लभभाई पटेल, नेहरू असेल, त्याला जो संविधान देता वेळेस तो फोटो लावलेला आहे, मग तो कुणी लावलेला आहे? बाबासाहेबांनी तर नाही लावला, त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने लावला ना. मग ते कशाहून बोलतात की संविधान बाबासाहेबांनी नाही लिहिलेलं आहे? म्हणून आमची त्यांना ताकीद, सक्त आदेश आहे, वॉर्निंग आहे की असं भविष्यात कधी असेल, भविष्यात आमच्या बहन कुमारी मायावती जी आहे नेत्या आमच्या आमच्या महाराष्ट्राचे आदरणीय डोंगरे साहेब महाराष्ट्र अध्यक्ष आहे, ह्यांच्या वतीने स्ट्रिक्ट ऑर्डर आहे आम्हाला की असा वेळ आला तर आम्ही रस्त्यावर उतरू, हे जे काय असेल ह्यांना हाणून पाडण्याचं काम आम्ही करू.